कोपरगाव शहरातील रस्त्यांची दुरावस्था आणि पावसाळ्यात साचणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांना होत असलेल्या त्रासाविरोधात आज एक अनोखं आंदोलन शहरात करण्यात आलं शहरातील काही तरुण आणि कोल्हे समर्थकांनी खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यामध्ये बसून साचलेल्या पाण्यात कागदी ओढ्या सोडून प्रशासनाचं लक्ष वेधलं तीन हजार कोटी प्रवासाला बोटी आमदार काळे रस्त्यावर तरे अशा घोषणाबाजी करत आंदोलकांनी स्थानिक आमदार आणि प्रशासनाविरोधात रोष व्यक्त केला या अभिनव आंदोलनातून तरुणांकडून सत्ताधाऱ्यांना रस्त्यांची दुरावस्था दाखवून देण्यात आली असून पावसाळ्यात रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे होणारी वाहतुकीची मोठी गैरसोय आणि नागरिकांना होणाऱ्या समस्यांकडे प्रशासनानं तातडीनं लक्ष द्यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे इन हजार कोटी काळे आज कोपरगाव मध्ये प्रत्येक चौका चौकात तळे झालेले आहे आमचं युवकांचं ठरलं होतं की आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ भंडारदारा असल नांदूर मधमेश्वर असेल पण दादांनी आमचा खर्च वाचवला कुठे जाऊ नका चौका चौकातच खड्डे तळे केलेले इतक्याच कुठं तुम्ही पावसाची मजा घ्या त्याच्यामुळे दादांचा दादांनी जो का आमचा खर्च वाचवला बाहेर फिरायचा त्याबद्दल दादांचे पहिले आम्ही धन्यवाद मानतो आणि अशीच आमच्या ग्रामीणचे मित्र म्हणतात की तुम्ही तरी बिचारे कोटीने गावागावात फिरता आम्ही तर विमानांनी ग्रामीणला उडतो इतकी तर वाईट परिस्थिती आपल्या कोपरगाव तालुक्याची दादांनी केलेली आहे तीन हजार कोटी चार हजार कोटी अशा वलग्न होत असतात पण फक्त त्याच्या जा जाहिराती मोठ्या आहे मुळात कोपरगावमध्ये विकास गेल्या मागील पाच वर्षातही नाही आणि आत्ताही नाही आणि माझं म्हणणं आहे महाराष्ट्र सरकारला की जर तीन हजार कोटी चार हजार कोटी एकट्या कोपरगावला देतात तर महाराष्ट्रात बाकीचे काही पैसे देत नाही वाटतं फक्त कोपरगावलाच आहे तर कोपरगावला केंद्रशासित प्रदेश घोषित करावा इतका मोठ्या प्रमाणावर निधी हा कोपरगावला देण्यात येत आहे दादांना विनंती आहे की एक खड्डे केलेले तळे पोरांसाठी त्यांनी तिथं पर्यटन केंद्र करावं आणि कोपरगावच्या लोकांनी बाहेर न जाता गावागावातच पर्यटनासाठी यावं ही विनंती ही जी बोट आहे याच्यामध्ये भ्रष्टाचारी गुन्हेगारी बेरोजगारी ही बोट आज आम्ही दादांच्या ता निषेधार्थ तळ्यामध्ये उडवत आहोत आणि इथून पुढं कोपरगाव मध्ये विकास होईल अशी अपेक्षा करतो आणि आम्हाला फक्त वल्गाना नको विकास हवा त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा म्हणतो तीन हजार कोटी तीन हजार कोटी तीन हजार कोटी आश्वासन खोटी जाहिरात मोठी आश्वासन आश्वासन खोटी आज ग्रामीण मध्ये प्रत्येक ठिकाणी जलपूजन चालू आहे तर माझं त्या कार्यकर्त्यांनाही विनंती आहे समोरच्या पार्टीच्या त्यांनी कोपरगावात घेऊन पण आहे जलपूजन करावं जेणेकरून लोकल लय कारण की आपल्या गावागावात पण तळे झालेले आहे धन्यवाद माझंगाव चॅनल साठी स्वप्नील कोपरे कोपरगाव